बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार होऊन चक्रीवादळाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्याचा परिणाम हवामानावर होण्याची शक्यता आहे. सध्या राज्याच्या काही जिल्ह्यात थंडी तर काही जिल्ह्यात तापमान वाढलेलं असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. राज्यात पुढील काही दिवसात हवामानात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. सध्या राज्यात कोरडं हवामान असून काही ठिकाणी थंडी तर काही ठिकाणी तापमानात वाढ झाला असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार होऊन चक्रीवादळ येण्याची शक्यता आहे. सायक्लॉनिक सर्क्युलेशनमुळे हा दबाव वाढलेला आहे. याचा परिणाम राज्यावरील हवामानावर होणार असल्याचंही हवामान विभागानं कळवलेलं आहे. त्यामुळे आज 11 नोव्हेंबर कुठे पाऊस तर कुठे थंडी वाढण्याची शक्यता आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर IMDनं दिलेल्या माहितीनुसार राज्यात गेल्या काही दिवसांपासून तापमानात मोठी घट झाली आहे. पहाटे, संध्याकाळी व रात्रीच्या वेळी गारठा वाढलाय. मुंबई, ठाणे परिसरातही गारठा जाणवतोय, मात्र दुपारनंतर उकाडा जाणवत आहे. दरम्यान पुढील काही तासात बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार होणार असून त्यामुळे दिवसभर उष्णता व रात्री थंडी असं वातावरण राज्यात अनुभवायला मिळणार आहे. राज्यात पुण्यासह काही जिल्ह्यात तापमानात कमालीची घट झाली आहे. यात सांगली, नाशिक, नागपूर, जळगाव या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यात तापमानात 2 ते 4 अंश डिग्री सेल्सिअसनं घट झाली असून गारठा वाढलेला आहे. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील पावसाची तसंच थंडीची काय परिस्थिती आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.